नमस्कार शेतकरी बांधवांनो, अत्यंत आनंदाची बातमी आहे महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी. बातमी आहे मित्रांनो नेमक्या तीन योजनासंदर्भात, कारण की या तिन्ही योजनांचा लाभ आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. यंदाची दिवाळी ही शेतकऱ्यांसाठी एकदम गोड किंवा चांगली म्हटली तरी चालेल मित्रांनो, कारण की या दिवाळीला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खूप सारी रक्कम जमा होणार आहे. आता तुम्हाला माहीत नसेल की ही रक्कम कोणकोणत्या योजनांची असणार आहे, तर मी तुम्हाला डिटेल या व्हिडिओमध्ये अपडेट पूर्ण सांगणार आहो की तुम्हाला कोणकोणत्या योजनांचे पैसे येत्या काही दिवसांमध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, जेणेकरून तुम्हाला तुमच्या शेतीचा काही आधार म्हणून रक्कम राज्य सरकार देणार आहे, त्याचा लाभ तुम्हाला व्हावा. तर सर्व माहिती पाहूया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती पाहायला मिळतात. तर सर्वात प्रथम योजना सर्व शेतकऱ्यांना माहीत असेल की या योजनेसाठी आंदोलनं खूप झालेले होते आणि खूप खूप मागण्या करण्यात आलेल्या होत्या, ती म्हणजे की अतिवृष्टी नुकसान भरपाई ही योजना. तर आपल्याला माहीत आहे की राज्य सरकारनं अतिवृष्टी नुकसान भरपाई जाहीर केली, पण काही शेतकऱ्याला माहीत नसेल तरीसुद्धा सांगतो की कोरडवाहू शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई अंतर्गत अठरा हजार पाचशे रुपयाची रक्कम थेट सरसकट एकोणतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देण्यात येणार आहेत. त्या मागील एक व्हिडिओसुद्धा मी बनवला होता की कोणते तालुके पा पात्र आहेत, तुम्ही मागील व्हिडिओमध्ये जाऊन पाहू शकता. परंतु तुम्हाला सांगतो की अठरा हजार पाचशे रुपये थेट रक्कम सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. आणि आता दुसरी योजना जर आपण पाहिली तर दुसरी योजना आहे मित्रांनो पीक विमा योजना. आता तुम्ही म्हणसाल अतिवृष्टी आणि पीक विमा एकच आहे की नाही, तर ही वेगवेगळ्या योजना आहेत मित्रांनो. अतिवृष्टी नुकसान भरपाई हे त्या शेतकऱ्यांना दिली जाते ज्यांनी पीक विमा फाळलेला नाही आहे, किंवा ज्यांनी फाळलेला आहे त्यांनासुद्धा दिली जाते आणि ज्यांनी फाळलेला नसेल त्यांनासुद्धा दिली जाते मित्रांनो. म्हणून पीक विमा हा वेगळा असतो आणि अतिवृष्टी नुकसान भरपाई ही वेगळी दिली जाते. तर पीक विम्याचे सतरा हजार पाचशे रुपये हेक्टरी मंजूर झालेले आहेत खरीप हंगामासाठी. तर दोन हजार पंचवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा फाळलेला असेल त्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की तुमच्या खात्यामध्ये सतरा हजार पाचशे रुपये हेक्टरी पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे, सोबतच अतिवृष्टीची रक्कमसुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तिसरी महत्त्वाची योजना म्हणजेच की पी एम किसान सन्मान निधी योजना. मी तुम्हाला असं कन्फर्मली गॅरंटी नाही सांगू शकत की पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता तुम्हाला दिवाळीला मिळणार आहे, परंतु नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी महासन्मान निधी या दोघींचे चार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात मित्रांनो. म्हणजे ह्या तिन्ही योजना जर आपण पाहिल्या, पी एम किसान सन्मान निधी, अतिवृष्टी नुकसान भरपाई आणि पीक विमा, तर या तिन्ही योजनासाठी महाराष्ट्रातले बहुतांशी शेतकरी म्हणजे जवळजवळ सर्व शेतकरी पात्र आहेत. आणि जर तुम्हाला यांचा लाभ होणार आहे मित्रांनो, राज्य सरकारनं ई के वाय सीची अट जी टाकलेली होती अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी ती शिथिल करण्यात आलेली आहे. ॲग्रीस्टॅटची योजना त्यामध्ये म्हणजे लावण्यात आलेली आहे. तुमच्याकडे किसान कार्ड असेल, तुम्हाला कुठलेही काम करण्याची गरज नाही, डायरेक्ट तुमच्या डी बी टीमध्ये रक्कम जमा होऊन जाणार. लक्षात ठेवा, तुमच्याकडे ॲग्री कार्ड नसेल तर या योजनेचा तुम्ही वंचित राहू शकता मित्रांनो. या संदर्भात राज्य सरकारला बाब विचारण्यात आला म्हणजे आलेली आहे, प्रश्न विचारणं चालू आहे, परंतु राज्य सरकारचा यावर कुठलाही प्रकारचं उत्तर देण्यात आलेलं नसल्यामुळे सध्या तरी ॲग्री कार्ड म्हणजे किसान कार्ड असलेल्या शेतकऱ्यांनाच या योजनेचा लाभ आपल्याला पाहायला मिळणार आहे. सारांशमध्ये पाहण्यात झालं तर सतरा हजार रुपये आपल्याला पीक विम्याचे मिळणार आहेत आणि अठरा हजार रुपये आपल्याला आपल्या अतिवृष्टी नुकसान भरपाईचे मिळणार आहेत, चार हजार रुपये नमो आणि पी एमचे मिळणार आहेत. असे जवळजवळ आपल्याला सतरा चौ चौतीस चौतीस आणि हे अडतीस हजार रुपयांपर्यंतची रक्कम आपल्याला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या दिवाळीपर्यंत किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पाहायला मिळू शकते. राज्य सरकार, केंद्र सरकार यांच्या मदतीने देण्यात आलेली ही मदत राज्यातील शेतकऱ्यांना खूप उपयोगी पडणार आहे. या संदर्भात काही नवीन अपडेट आल्या तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतर शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.